नमस्कार मित्रांनो, आजची आपली कथा ही तीन मित्रांची आहे. गौरव, महेश आणि सौरभ हे तिघे खूपच पक्के मित्र होते. ते तिघे नेहमी एकत्रच असत. सकाळी कॉलेजला जाण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ते तिघे सोबतच असत. या तिघा मित्रांची आणखीन एक ओळख म्हणजे हे तिघे खूप धाडसी होते. या तिघांना एक छंद होता आणि तो छंद असा होता की हे तिघेही अशा ठिकाणी जायचे की जिथे सहसा लोक जायला घाबरत असत. जसे की रात्रीच्या शिकारीला जाणे, जंगलात फिरणे, नवनवीन ठिकाण शोधणे, गडकिल्ल्यांवर रात्र घालवणे आणि अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी एकत्र केल्या होत्या. त्यामुळे त्यांची बॉन्डिंगही खूप जास्त होती. आणि आता ही वेळ आहे त्या दिवशीची, ज्या दिवशी या घटनेची सुरुवात झाली होती. गौरव, महेश आणि सौरभ हे तिघेही कॉलेज सुटल्यानंतर चहाच्या टपरीवरती चहा पीत बसले होते आणि आता नेक्स्ट ॲडव्हेंचर कुठे जाऊन करायचे यावर त्यांची चर्चा चालू होती. खरं तर या विषयावर ते खूप दिवसापासून चर्चा करत होते, पण कुठे जायचे हे त्यांचे काही ठरत नव्हते, कारण त्यांचे जवळपास शहरातील सर्वच ठिकाणांना भेट देऊन झाली होती. आणि आता बराच वेळ चर्चा केल्यानंतर गौरव एकदम म्हणतो, यावेळी आपण कब्रस्तानमध्ये जाऊया. कब्रस्तानचे नाव ऐकताच महेश आणि सौरभ हे गंभीर चेहरा करून गौरवकडेच पाहू लागतात, कारण या तिघांनी पहिले ठरवले होते की आपण कधीही हॉन्टेड ठिकाणी जायचे नाही आणि त्यामध्ये कब्रस्तान तर मुळीच नाही. महेश आणि सौरभ गौरवच्या या कल्पनेला विरोध करतात, पण गौरव त्यांना समजून सांगू लागतो, आता आपल्याकडे ॲडव्हेंचर करण्यासाठी कोणतेच ठिकाण उरले नाही आणि आपण तिघे सोबत असताना कशाला घाबरायचं. आता महेश पण गौरवच्या या आयडियामध्ये सामील होतो, पण सौरभ कब्रस्तानमध्ये जाण्यासाठी अजूनही तयार नव्हता. पण महेश आणि गौरवने सौरभला कब्रस्तानमध्ये जाण्यासाठी तयार केले आणि आज रात्री ते तिघेही कब्रस्तानमध्ये रात्र घालवणार होते.
आणि आजची रात्र ही त्यांच्या आयुष्यातील एक भयानक रात्र होणार होती. आता रात्रीचे बारा वाजले होते. ते तिघे अभ्यासाच्या नावाखाली कब्रस्तानकडे निघतात. कब्रस्तान त्यांच्या घरापासून तीन किलोमीटर अंतरावरती होते आणि कब्रस्तान हे एकदम सुमसाम असे ठिकाण होते. तिकडे शक्यतो कोणी जात येत नसत. ते जेव्हा या कब्रस्तानमध्ये पोहोचतात तेव्हा त्या कब्रस्तानच्या गेटवरती चौकीदार नसतो. कदाचित तो राऊंड मारण्यासाठी गेलेला असतो. आणि याचाच फायदा उचलत हे तिघेही त्या कब्रस्तानच्या आतमध्ये शिरतात. आतमध्ये गेल्यावरती ते पाहतात की कब्रस्तान खूपच मोठे होते आणि तिथे कसलीच लाईट वगैरे नव्हती. पूर्ण कब्रस्तानमध्ये खूप अंधार होता. ते तिघे आपापल्या मोबाईलमध्ये टॉर्च चालू करतात आणि पुढे पुढे चालू लागतात. पण तिथे एक अडचण अशी होती की कब्रस्तानमध्ये चालण्यासाठी जागा खूपच कमी होती आणि चालताना त्या तिघांचा पाय आजूबाजूच्या कबरींवरती पडत होता. सौरभला ही गोष्ट खटकत होती, त्यामुळे गौरव आणि महेशला तो थांबायला सांगतो आणि आपण दुसऱ्या एखाद्या रस्त्याने जाऊया हे सांगतो. हे ऐकून गौरव जोरजोरात हसू लागतो आणि तो सौरभला म्हणतो, अरे सौरभ, इथे सगळे मेलेले लोक आहेत रे, पाय लागला तरी त्यांना काय फरक पडणार आहे, असे म्हणून तो पुन्हा हसायला लागतो. त्यावर सौरभ त्याला उत्तर देतो, अरे जिवंत नसले म्हणून काय झाले, पण त्यांच्या कबरीवरती असे पाय देऊन चालणे मला तर योग्य वाटत नाही. आणि त्यांचे बोलणे चालूच होते की एकदम महेश समोर बोट दाखवत काहीतरी दाखवू लागतो. गौरव आणि सौरभ महेशने दाखवलेल्या त्या दिशेला पाहू लागतात आणि ते पाहतात की दूरवरती समोर कब्रस्तानच्या दुसऱ्या बाजूला कसला तरी उजेड होता. या उजेडाला पाहून तिघे एकमेकांकडे पाहू लागतात, कारण त्यांनी कब्रस्तानमध्ये हा उजेड एक्सपेक्टच केला नव्हता. आणि एकदम गौरव म्हणतो, चला आपण शर्यत लावूया, आपल्या तिघांपैकी जो कोणी त्या उजेडाजवळ सर्वात आधी पोहोचेल तो उद्या सकाळी सगळ्यांच्या नाश्त्याचे बिल भरेल, असे म्हणून गौरव त्या उजेडाच्या दिशेने पळत सुटतो.
सौरव आणि महेश त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण तो सगळ्या कबरींना तुडवत एका कबरीवरतून दुसऱ्या कबरीवर उड्या मारत पळू लागतो. पण महेश आणि सौरव एकदम हळूहळू त्या कबरींना पाय न लावता पुढे चालू लागतात. आणि तेवढ्यात एकदम महेशला भास होऊ लागतो की कोणीतरी त्याच्या मागे चालत आहे. पण मागे वळून पाहिल्यावर त्याला तिथे कोणीच दिसत नाही. आणि असं एक दोनदा झाल्यावरती महेश सौरवला ही गोष्ट सांगतो. पण सौरव त्याला समजावत म्हणतो, महेश, तुला भास होत असतील, येथे आपल्या तिघांना सोडून कोणीच नाही. आणि ते दोघे हळूहळू पुढे चालू लागतात. इतक्यात सौरवला ठेच लागते आणि तो खाली पडतो. महेश त्याला हात देत उठवतो आणि जसे दोघे उभे राहून समोर पाहतात तर दोघेही एकदम दचकतात, कारण त्यांच्या समोर गौरव उभा असतो. महेश गौरवला म्हणतो, गौरव, तू परत आलास? पण तुझ्या चालण्याचा किंवा पळण्याचा आम्हाला आवाज कसा काय नाही आला? जाताने तू जेव्हा पळत होतास तेव्हा किती जोरात आवाज आला होता, आणि आता परत येताना आम्हाला कसलाच आवाज का नाही आला? त्यावर गौरव त्याला काहीच म्हणत नाही. तो एकदम शांत उभा असतो. नेहमी हसणारा आणि बडबड करणारा गौरव आता एकदम शांत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरती कसलेच हावभाव नव्हते. ही गोष्ट त्या दोघांनाही विचित्र वाटत होती. सौरवला पण ही गोष्ट थोडी विचित्र वाटली आणि तो गौरवला म्हणाला, चल गौरव, आता आपण परत जाऊ, मला इथे खूप भीती वाटत आहे. त्याच्या या वाक्यावरती गौरव रागात सौरवकडे पाहत म्हणाला, आपलं पहिलंच ठरलं होतं ना इथे रात्र घालवायची म्हणून, मग आता काय झाले? अरे पण सौरव काही बोलणारच होता. इतक्यात गौरवने सौरवचा हात पकडला आणि पुन्हा म्हणू लागला, अरे तुम्हाला माहीत आहे का तिकडे काय आहे ते? महेश आणि सौरव गौरवला विचारू लागतात, काय आहे तिकडे? चला मी दाखवतो, असे म्हणून तो त्या दोघांचे हात पकडून त्यांना ओढू लागतो आणि नाईलाजाने ते दोघे त्याच्या मागे चालू लागतात.
आता ते तिघेही ते लाईट असलेल्या ठिकाणी पोचतात आणि तिथे पाहतात तर तिथे एक भली मोठी कबर असते. ती नॉर्मल कबरींपेक्षा थोडी उंचीवरती बांधलेली होती आणि तिच्या आजूबाजूला लोखंडी गेट बनवले होते आणि त्या कबरीवरती एक दिवा पेटवलेला होता. सौरव त्या दोघांना म्हणतो, गौरव त्या दोघांना म्हणतो, चला आतमध्ये. पण गौरव आणि महेश त्या कबरीच्या आतमध्ये जायला नकार देतात आणि गौरव पुन्हा त्या दोघांना म्हणतो, अरे त्या कबरीच्या पाठीमागे काहीतरी आहे जे मला तुम्हाला दाखवायचे आहे, तुम्हीही चला, तुम्हाला ती गोष्ट खूपच आवडेल. त्याच्या या वाक्यावरती सौरव गौरवला म्हणतो, अरे पण आतमध्ये जायला रस्ता कुठे आहे, आपण आतमध्ये कसे जायचे? त्यावर गौरव एका कोपऱ्यात हात दाखवत म्हणतो, ती बघा, तिथे थोडीशी जागा आहे, तिथून आपण सहज आतमध्ये जाऊ शकतो. आणि आता ते तिघेही त्या छोट्याशा जागेतून त्या कबरीच्या आतमध्ये जातात आणि जसे ते आतमध्ये शिरतात अचानक त्या कब्रस्तानमधील वातावरण बदलू लागते. कब्रस्तानमध्ये एक थंडीची लाट येऊ लागते. महेश आणि सौरभ या दोघांना खूपच थंडी वाजू लागते, पण गौरववरती या थंडीचा काहीच परिणाम होत नाही. तो एकदम नॉर्मलच होता. आता गौरव सौरभकडे त्याचा मोबाईल मागू लागतो आणि त्याला म्हणतो, मला तुम्हाला काही दाखवायचे आहे. सौरभ, तुझा मोबाईल दे, मी ते फोटो काढून आणतो आणि तुम्हाला दाखवतो. सौरभ त्याचा मोबाईल काढून गौरवकडे देतो आणि त्या दोघांना म्हणतो, तुम्ही दोघे इथेच थांबा, मी आलोच. असे म्हणून गौरव त्या कबरीच्या पाठीमागे जातो आणि काही मिनिटात तो पुन्हा त्या दोघांपाशी येतो. सौरवच्या हातात मोबाईल देत गौरव म्हणतो, सौरभ, तुझ्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाऊन बघ, तुमच्या दोघांसाठी एक सरप्राईज आहे. सौरभ पटकन मोबाईल उघडतो आणि गॅलरीमधील फोटो पाहू लागतो. गॅलरीमधील फोटो पाहून सौरभचे हातपाय थरथर कापू लागतात. त्याचे हृदय जोरजोरात धडकू लागते. डोक्यातून घामाच्या धारा वाहू लागतात आणि त्याची अवस्था पाहून महेश त्याला विचारू लागतो, सौरभ, सौरभ, अरे काय झाले तुला, तू का इतका घाबरलास? सौरभ मोबाईल महेशला देतो आणि मोबाईलमधील फोटो पाहून महेशची सुद्धा अवस्था सौरभ सारखीच होते.
आणि दोघे एकदम गौरवकडे पाहतात. पण सगळ्यात भयानक आणि विचित्र गोष्ट म्हणजे गौरव आता तिथे नव्हता. गौरव त्यांच्या आजूबाजूला कुठेच नव्हता. ते दोघे गौरवला जोरजोरात हाका मारू लागतात, पण गौरव त्यांना कसलाच रिस्पॉन्स देत नाही. ते दोघे पळत कबरीच्या पाठीमागे जातात आणि पाहतात तर काय, गौरव तिथे बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्याच्या डोक्याला मार लागलेला होता. त्याचे कपडे पूर्ण फाटलेले होते. जणू काही कोणी त्याला फरफटत ओढत नेले होते. दोघे गौरवला आवाज देऊ लागतात, पण गौरव काहीच रिस्पॉन्स करत नाही. ते दोघे मदतीसाठी जोरजोरात ओरडू लागतात, वाचवा, वाचवा, आमची मदत करा. पण त्या कब्रस्तानमध्ये काळ्या कुट्ट अंधाराशिवाय दुसरे कोणीच नव्हते. आणि लांबून एक आवाज येऊ लागला, टप टप टप. कोणीतरी घाईघाईने त्या कब्रस्तानमध्ये चालत होते, पण त्या अंधारामुळे त्यांना काहीच दिसत नव्हते. आणि आता तो आवाज त्यांच्या एकदम जवळजवळ येत होता. सौरव आणि महेश एकमेकांना घट्ट मिठी मारून उभे होते, कारण त्यांना खूपच भीती वाटू लागली होती. आणि अचानक एक आवाज आला, कोण आहे रे तिकडे? टॉर्चचा प्रकाश सौरव आणि महेशच्या तोंडावरती पडतो. अरे तुम्ही तिकडे आतमध्ये कसे काय पोहोचलात? आमच्या समोर कब्रस्तानचा तो चौकीदार होता. महेश म्हणाला, आम्ही त्या कोपऱ्यामधून आलो आहे. पण आता त्या कोपऱ्यामध्ये कसली जागा नव्हती. यामुळे ते दोघेही आणखीन घाबरतात. ते दोघे चौकीदाराला सांगू लागतात की आमच्या मित्राला मदतीची गरज आहे, तो बेशुद्ध पडला आहे. थांबा, घाबरू नका, असे म्हणत त्या चौकीदाराने आपल्या चावीतील गुच्छांमधून एक चावी बाहेर काढली आणि त्याने ते कबरीचे गेट उघडले आणि आता त्या तिघांना बाहेर काढले. सौरव आणि महेश गौरवला कसेबसे बाहेर आणले आणि त्याच्या तोंडावर पाणी मारून त्याला उठवले. गौरव हा खूपच घाबरलेला होता आणि तो सारखा वाचवा वाचवा असेच म्हणत होता. सौरव आणि महेशने त्याला कसेबसे शांत केले आणि त्याच्यासोबत काय घडले आहे हे त्याला विचारू लागले.
आणि गौरवने जे काही सांगितले ते खूपच भयानक होते. गौरवने सांगितले, जेव्हा मी पळत त्या दिव्यापाशी गेलो तेव्हा त्या कबरीचे ते गेट उघडे होते. मी जसे त्या कबरीला हात लावला तसं मला एक खूप जोराचा झटका बसला आणि मी उडून मागे पडलो. आणि त्याच वेळी त्या कबरीचे गेटही आपोआप बंद झाले. काही काळे सावल्या माझ्या समोर उभ्या होत्या आणि त्यांनी मला इकडून तिकडे फेकले आणि मी बेशुद्ध पडलो. बाजूलाच उभा असलेला तो चौकीदार हे सर्व ऐकत होता आणि तो एकदम म्हणाला, तुम्हाला माहीत सुद्धा नाही की तुम्ही किती नशीबवान आहात, कारण तुम्ही ज्या कबरीमधून वाचून आलात ती कोणत्या साध्या सुध्या माणसाची कबर नाही, तर ती एका खूप सिद्धी प्राप्त असलेल्या माणसाची कबर आहे. तो ब्लॅक मॅजिक करण्यामध्ये खूपच माहीर असा माणूस होता आणि अमावास्येच्या दिवशी त्याच्या कबरीवरती आपोआप एक दिवा पेटत असतो, जो तुम्ही त्या अंधारात पाहिला होता. आणि गौरवला त्या कबरीचे रक्षण करणाऱ्या काळ्या सावल्यांनीच मारले होते. पण तुमचे नशीब चांगले आहे की तुम्ही तिघेही वाचलात. आणि लक्षात ठेवा, चुकूनही या कब्रस्तानमध्ये पुन्हा येऊ नका. ते तिघे गुपचूप खाली मान घालून आपल्या घरी निघून जातात, ना कधीही न येण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.